वर्दी अंगात घातल्यानंतर असं वाटतं की अरे बापरे, आपण म्हणजे काहीतरी वेगळं आहोत.
सर्वात महत्त्वाची म्हणजे मनाची तयारी असणं आवश्यक आहे.
बारा वाजले माझी ड्युटी संपली आणि मी घरी जायला असं काही होत नाही.
आम्हाला आम्ही चोवीस तास बाइंड आहोत पोलीस म्हणून कर्तव्यावर.
घरचे चांगला सपोर्ट करतात म्हणूनच नोकरी होते.
सो एका स्त्रीला घर आणि नोकरी दोन्ही पण बॅलन्स करून चालावं लागतं.
मुलंही आम्हाला कधी त्यांच्या शाळेमध्ये फंक्शन असेल तर या असं कधी म्हणत नाही.
ते म्हणतात ना, पाणी रे पाणी तेरा रंग कैसा जिसमें डाला वैसा, तसं आमचं असतं.
विषय व्हायरलच्या आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी त्या व्यक्तींबद्दल बोलणार आहे ज्यांना आपण रस्त्याने जाताना नेहमी पाहतो, युनिफॉर्ममध्ये असतात, पण त्या युनिफॉर्म मधला, त्या वर्दीतल्या आतला माणूस आपण कधी कुतूहलाने विचारत नाही, त्यांचा स्वभाव कसा आहे, त्यांचं आयुष्य कसं आहे. खरंय, मी आज पोलिसांच्या आयुष्याबद्दल जाणून घेणार आहे की कसं असतं पोलिसांचं आयुष्य. चला. घर आणि नोकरी हे कसं मॅनेज होतं किंवा तुम्ही कसं मॅनेज करता?
मॅनेज म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस अ, नोकरी जेव्हा स्टार्ट झाली त्यावेळेस आई वडील घरी असताना त्यावेळेस काही टेन्शन नव्हतं आपल्याला की चला मम्मी सगळं घरी पाहून घेते. पण ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेस आपल्याला नोकरी घरी दाखवून चालत नाही की मी आता ही एवढं मोठी म्हणजे नोकरी जॉब करून आले किंवा बाहेर बंदोबस्त करून आले.
सर्वात महत्त्वाची म्हणजे मनाची तयारी असणं आवश्यक आहे. कारण काय की हा जो जॉब आहे किंवा हे जे काही आम्ही नोकरी आहे आम्ही स्वतः पत्करलेली आहे आणि एक पॅशन म्हणून किंवा आवड म्हणून आम्ही आलेलो आहे.
बरोबर. हं.
त्यामुळे साहजिकच आहे की हे आवडीनं करणं हा एक भाग आहे.
हं. हं.
आणि अ, याच्या व्यतिरिक्त आपण काय की स्वतःला हेल्दी म्हणजे काय की फिजिकली आणि मेंटली ठेवण्यासाठी आपण काय की नित्य व्यायाम, जसं काय की सकाळी आता क- माझं नित्य म्हणजे काय की मला टेनिस खेळण्याची आवड आहे किंवा मला रनिंग करण्याची आवड आहे, सायकलिंगची आवड आहे.
हं.
तर या गोष्टी आपण जेव्हा करतो तेव्हा आपण काय की फिजिकली पण आणि काय की आपण अ, सकाळी काय की मेंटली पण रिफ्रेश होतो.
हं.
तर या गोष्टी होत असतात. आणि अ, अ, जसं काय की अ, आपण म्हणजे जसं काही ॲज अ युनिट कमांडर किंवा घटक प्रमुख म्हणून म्हणजे माझी पण एक जबाबदारी राहते की माझ्या अधीनस्थ असणारे जे काही अधिकारी असतात, अंमलदार असतात, तर ते पण अ, म्हणजे त्यांच्यावरही तणाव येणार नाही किंवा त्यांना पण अ, म्हणजे काय की बर्डन वाटणार नाही, या दृष्टीने एक वातावरण क्रिएट करणं हेही माझं काम आहे.
हं.
दोन्ही मॅनेज करूनच करावं लागतं. सकाळी स- घरातलं आवरून मग नंतर ड्युटी वगैरे करायची. इथून गेल्यावर पुन्हा काम करायचं घरातलं.
तर एक अ, स्वतःची मेंटॅलिटी आम्ही तयार केलेलीच असते त्याच वेळेस. पण मग अ, जेव्हा सासरचे लोकांमध्ये आम्ही जातो त्यावेळेस त्यांना या गोष्टी सर्व्हाइव्ह करायला थोडासा वेळ जातो की आपली सून पोलीस खात्यामध्ये आहे, त्यांची आज ड्युटी एका ठिकाणी आहे, उद्या दुसऱ्या ठिकाणी असते, बंदोबस्तासाठी बाहेर जावं लागतं, तपासासाठी बाहेर जावं लागतं.
हं. बरं.
तर ह्या गोष्टी आम्हाला कुठेतरी त्यांना पण समजून सांगाव्या लागतात आणि नंतर मग अ, काही वेळानंतर ते पण ह्या गोष्टी समजून घ्यायला लागतात की म्हणजे ते मॅनेज होऊन जातं, पूर्ण ऍडजस्ट होऊन जातं थोडक्यात.
तुमची शिफ्ट किती तासांची असते?
तशी आमची शिफ्ट जर म्हटलंच तर पोलीस खात्यामध्ये मुंबई सोडता कुठेही शिफ्टवर नोकरी चालत नाही.
हम्म.
कामाचा असा वेळ किंवा पर्टिक्युलर हवर्स नाहीये की सकाळी आठला आला आणि संध्याकाळी आठला. आम्हाला आम्ही चोवीस तास बाइंड आहोत पोलीस म्हणून कर्तव्यावर.
सकाळी दहा ते सात या वेळेत ट्रॉफिकला ड्युटी असते.
हे आपल्या ग्रामीणमध्ये बारा तासही थांबावं लागतं, कधी चोवीस तासही थांबावं लागतं.
हो, हो. हम्म, हम्म.
जशी ड्युटी असेल त्याप्रमाणे शिफ्ट असते आमची.
बर.
असं काय शिफ्ट म्हणजे बारा वाजले माझी ड्युटी संपली आणि मी घरी जायला असं काही होत नाही.
ते म्हणतात ना, पाणी रे पाणी तेरा रंग कैसा जिसमें डाला वैसा, तसं आमचं असतं.
सणवार म्हटलं ना की आपल्या महिला ज्या असतात ना त्यांना एक जास्त उत्सुकता असते.
बरोबर.
अं, स्वयंपाक करणं असेल, काही गोडधोड बनवणं असेल, अं, मेहंदी काढणं असेल, इथपासून आपण सुरुवात करू. पण नेमकं सणवार असले की तुम्हाला बंदोबस्त असतो, मग ते त्याबद्दल असं वाईट वाटतं का, किंवा आपल्याला पण सणवार साजरे करता आले पाहिजे असं कधी वाटतं?
कधी म्हणजे नेहमीच वाटतं ऍक्च्युली आम्हाला. पण अ, एक वर्दी अंगात घातल्यानंतर असं वाटतं की अरे बापरे, आपण म्हणजे काहीतरी वेगळं आहोत. आपण आपली ही वर्दी घातल्यानंतर आपण त्या महिलांचं तिथे संरक्षण करू शकतो बाबा.
बरं.
म्हणजे आपल्यामुळे काहींचे सण चांगले होऊ शकतात.
हम्म, हम्म.
म्हणजे ह्या गोष्टीचं सॅटिस्फॅक्शन असतं आम्हाला की ठीक आहे, आपण हा सण नाही साजरा केला, पण आपण कमीत कमी वर्दी घालून आपण त्यांचं संरक्षण चांगल्या प्रकारे करू शकतो. म्हणजे त्यांच्या आनंदात आम्हाला कुठेतरी आमचा आनंद आम्ही पाहत असतो.
हम्म.
काही फंक्शन वगैरे असलं तर आम्ही अ, कायदेशीर प- वरिष्ठांची परमिशन घेऊन सुट्टी टाकतो.
शक्यतो मोठं जर घरामध्ये कार्य असेल तर तसं होत नाही, पण जे सार्वजनिक उत्सव असतात त्या उत्सवामध्ये आम्ही नक्कीच घरी नसतो.
बरं.
पण एका गोष्टीचा अभिमान वाटतो की त्यामुळं बाकीचे तरी आपले जे भाऊबंद आहेत किंवा जी आपली जनता आहे ही तरी चांगली व्यवस्थित सण साजरी करते आम्ही रस्त्यावर उभा असल्यामुळे.
अ, माझं लग्न होतं तेव्हा मी सुट्टी टाकली होती. मी टाकली होती पंधरा वीस दिवसाची, ती मला कमी भेटली दहा दिवस. ग- बहिणीची टाकली दहा दिवस तर ती मला पाच दिवस भेटली. म्हणजे अ, उपलब्धता फॅमिलीसाठी थोडी कमी होऊन जाते, परंतु त्यात आम्ही ऍडजस्ट करतो मग काहीतरी.
अशा वेळेस वाटतं की नाही का आपण पण घरी असतो तर आपण आपल्या मुलांसोबत पण सणवार केले असते. परंतु मनात एक विचार वाटतो की आपण आज इथं उभे आहे म्हणून दुसरे तरी आपल्यामुळं सण व्यवस्थित करू शकतात. मग त्यांच्या आनंदात आपण आनंद घेतला तर काही वाईट आहे.
खरं तर ही वर्दीची ताकदच येते की आपण दुसऱ्यासाठी चोवीस तास उभं राहतो. घरच्यांचा सपोर्ट तेव्हा कसा होता अं, जेव्हा जेव्हा नवीन नोकरीला सुरू झाली आणि आत्ता कसा सपोर्ट आहे?
नाही, छान होता. त्यावेळेस पण आई वडिलांचा सपोर्ट खूप छान होता.
हा.
अ, भरती होण्यापासून, भरती झाल्यानंतर आणि आता लग्न झालंय तर अ, इकडचं सासरच्या लोकांचा पण खूप छान सपोर्ट आहे. छान कोऑपरेट करतात आणि समजूनही खूप छान घेतात.
घरचे चांगला सपोर्ट करतात म्हणूनच नोकरी होते. म्हणजे मुलं वगैरे घरी सासू वगैरे सांभाळतात, मिस्टर सपोर्ट करतात म्हणून नोकरी करायला इकडे काही वाटत नाही. म्हणजे एक बिनधास्तपणे नोकरी करू शकतो घरून सपोर्ट मिळाला तर.
इथलं वातावरण आणि घरचं वातावरण थोडं डिफरंट असतं. म्हणजे आता इथं थोडं बिझी शेड्यूल असतं आमचं, ताणतणाव असतो. त्यापेक्षा घरचं वातावरण थोडं प्रसन्न वगैरे आमचं फॅमिली तसं मेंटेन करतं, त्यामुळे इथून घरी गेलो तर जरा बरं वाटतं.
आणि तेवढा आम्ही रिलॅक्स होतो आणि पुन्हा नवीन उत्साहाने, नवीन एनर्जीने पुन्हा आम्ही का कामावर, कर्तव्यावर येतो.
म्हणजे ही गोष्ट खूप आमच्या महिलांसाठी महत्वाची असते, की घरच्यांचा सपोर्ट असणं खूप महत्वाचं असतं. कारण घरच्यांचा जर सपोर्ट असेल तर आम्ही नोकरी व्यवस्थित करू शकतो. बंदोबस्त बाहेरचे व्यवस्थित करू शकतो.
तसं जर म्हटलंच तर आता घरच्यांना किंवा मुलांना ही सवय झाली.
बरोबर.
मुलंही आम्हाला कधी त्यांच्या शाळेमध्ये फंक्शन असेल तर या असं कधी म्हणत नाही. आम्हाला पहिला प्रश्न असं करतात, पप्पा तुम्हाला ह्या दिवशी वेळ भेटेल का? कारण त्यांनाही सवय झाली त्या गोष्टीची की पप्पा त्या टायमिंगला त्या दिवशी येतील का नाही याची त्यांना गॅरंटी नाही.
बर.
कारण व्ही I P दौरे असतात, इलेक्शन्स असतात, इतर रेग्युलर ड्युटी असतात, त्यामुळं घरच्यांचाही सपोर्ट असतो त्या बाबतीत.
कामाव्यतिरिक्त तुझं तुझा टाइमपास काय असतो किंवा मनोरंजन तुझं कसं होतं?
आमचं मनोरंजन म्हणजे ड्युटी करून गेल्यानंतर घरातला स्वयंपाक वगैरे करणं तर मस्ट आहे, म्हणजे करावाच लागतो थोडक्यात.
हं.
कारण अ, कशीही नोकरी असो, कितीही मोठ्या पदावर असो किंवा कुठलीही नोकरी असो, एका स्त्रीला घर आणि नोकरी दोन्ही पण अ, म्हणजे बॅलन्स करून चालावं लागतं.
ते मी मागच्या म्हणजे सात आठ वर्षापासून सिनेमा वगैरे बघतच नाही. म्हणजे असं काहीतरी थोडंसं कॉमेडी वगैरे लागलं तर मग थोडं बघून घेत असते. पण घरी जर गेले तर स- जास्तीत जास्त टाईम मी माझ्या मुलांसोबतच घालवते. टी व्ही वगैरे बघण्यात नाही घालवत, मुलांसोबतच जास्तीत जास्त.
आणि याच्या व्यतिरिक्त म्हणजे रील्स वगैरे बनवणं किंवा काय, म्हणजे जी आपली कला आहे थोडक्यात ती कुठेतरी आम्ही आमची जोपासत असतो थोडक्यात, म्हणजे मी स्वतः तरी.
हां. हं. हं.
आणि अ, कुठे फिरायला वगैरे जाणं, एक दिवस आमची साप्ताहिक सुट्टी असते त्याच्यामध्ये कुठे फिरायला वगैरे जाणं आणि अ, कुठे मेहंदी वगैरे काढणं, म्हणजे खूप काही आहेत अ, आमच्या महिलांमध्ये छान छान अ, करण्याचं, पण अ, वेळेअभावी त्यांना जमत नाही, पण करतात.
हं. हं.
ज्यांना करण्याची इच्छा आहे, त्यांचे काही असतील छंद वगैरे ते जोपासत असतात.
अशी एखादी कमेंट आठवते का एखादी की ती म्हणजे खूप आठवणीत राहिली, एखाद्या फॅनची, एखाद्या चाहत्याची?
पहिली गोष्ट म्हणजे मॅडम तुम्ही खूप छान दिसता, <laughs> खूप छान बोलता, या तर कमेंट लक्षात घेऊनच सगळ्या पुढच्या रील्स वगैरे असतात. पण काही लोक मला आता ह्या सोशल मीडियातून इतके छान ओळखायला लागले, तर ते म्हणतात की तुम्ही कोणाबद्दल वाईट विचारही करू शकणार नाही आणि कोणाचं वाईट करणार पण नाही.
सोशल मीडियामुळं पोलिसांबद्दल गैरसमज वाढतात का?
म्हणजे सोशल मीडियामुळं काय झालेलं आहे, की सगळेच डायनॅमिक्स चेंज झालेले आहेत.
हं.
प्रत्येकाच्या हातात कॅमेरा आल्यामुळं क- म्हणजे प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट शूट करतो आहे आणि तर ती काय की ती आपल्याला ह्याच्यावरती सोशल मीडियावरती किंवा आपल्याला आलेली दिसते आहे.
बरं.
म्हणजे आता पूर्वीसारखं नाहीये.
हं, हं, हं.
त्यामुळे आपण अ, म्हणजे कळत न कळत सुद्धा काही गोष्टी ज्या करतो त्या सोशल मीडियावरती येतात आणि लाखो लोकं बघतात.
बरोबर.
तर त्या दृष्टीनं आमच्यावरती ती एक जबाबदारी आली आणि म्हणून म्हणतो की जबाबदारीनं वागणं जे आहे, तर आम्ही करणं अ, अपेक्षित आहे.
हं, हं.
ज्यांना ज्यांना या नोकरीत यायचंय, ज्या मुलींना, त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल किंवा काय सांगाल तुमच्या वतीने?
अ, मला एकच सांगायचं की स्ट्रगल फार आहे सुरुवातीपासूनचा जो आपण म्हणू की अ, पोलीस अ, खात्यामध्ये नोकरी करण्यापासून आणि अ, ही वर्दी मिळवण्यासाठी जो स्ट्रगल असतो तो रिटायरमेंट पर्यंत, वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत आपल्याला खूप स्ट्रगल करावं लागतं, मेहनत करावी लागते आणि महत्वाचं म्हणजे आतून खूप स्ट्रॉंग व्हावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे खूप असं एकदम अ, अ, प्रत्येक गोष्टीला इमोशनल वगैरे होऊन चालणार नाही.
बरोबर.
सुरुवातीपासूनच वर्दी मिळवण्यापासून ते शेवटपर्यंत वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत आपल्याला एक स्ट्रॉंग वुमन म्हणूनच राहावं लागतं आणि ज्याप्रमाणे वेगवेगळे आव्हानं समोर येतात त्या आव्हानांना आपल्याला सामोरं जाण्याची आपल्याला ताकद असते.
वर्दीची अशी एक किंमत आहे की ते कुणालाही भेटत नाही आणि नुसती ही नोकरी नसून एक अभिमान असतो पोलीस खात्यामध्ये आल्याचा, ते कशानेच भेटत नाही.
बरं.
कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहेत. अ, जेवढी आपली पॉप्युलेशन आहे त्या हिशोबाने पोलीस खात्यातील तेवढी पोस्ट नसतात. ते आता त्या रिफॉर्मेशनचं चालू आहे. It takes time. परंतु कॉम्पिटिशन असल्यामुळे तुम्हाला नेहमी जी तुम्ही काहीतरी करता, जेवढी मेहनत करता त्यापेक्षा थोडी जास्त मेहनत तुम्हाला अजून घ्यावी लागेल, तर तुम्ही पोलीस खात्यात येणार आणि अ, सेवाभावी वृत्ती तुम्ही नेहमी ठेवावी असं मी सांगू इच्छितो आणि मेहनत करा, नक्कीच तुम्हाला अ, यश येईल पोलीस खात्यात.
आपल्या संरक्षणासाठी चोवीस तास उभे असणारे हे पोलीस, आपण त्यांना कधी साधं thank you पण म्हणत नाही. त्यांनाही भावना आहेत, त्यांनाही सुख आहे, त्यांनाही दुःख आहे, त्यांनाही घर आहे, ते सुद्धा थकतात. पण ते अजिबात तमा न बाळगता आपल्यासाठी बारा बारा तास चोवीस तास उभे राहणारे पोलीस आणि त्या पोलिसांना I love नगरचा सलाम.